यांच्या घरामध्ये पाणी घुसलेलं आहे, कुल चिखलामध्ये राहत आहेत. नमस्कार, मी रामेश्वर थोरात आणि आपण पाहत आहात महाराष्ट्र मराठी पर्यटन व लोकजीवनाचा यूट्यूब चॅनल. ऑक्टोबरच्या शेवटी शेवटी जे मुसळधार पाऊस झालेला आहे आणि या मुसळधार पावसाने हे आलेले ऊसतोड कामासाठी आलेले कामगार यांच्या जे खोप्या आहेत त्या खोप्यावर या वरुण राजाच्या मुसळधार पावसानं कहर मांडला आहे. यांच्या घरामध्ये पाणी घुसलेलं आहे. यांचे लहान लहान लेकरं आहेत, ते लहान लहान लेकरं बिलकुल चिखलामध्ये राहत आहेत. त्यांची खरी परिस्थिती काय आहे तुम्हाला मी या व्हिडिओच्या माध्यमातून दाखविणार आहे. त्यांच्याशी मुलाखत करणार आहोत, त्यांच्याशी चर्चा करणार आहोत आणि त्यांची खरी परिस्थिती मी तुम्हाला दाखविणार आहे. तर चला आपण बघूया त्यांची काय परिस्थिती आहे ते. तर हे कामगार स्वतःचं घरटं तयार करत आहेत. यांनी फार मेहनतीनं हे घर उभं करत आहेत आणि हे घर अशा ठिकाणी उभं करत आहेत की जेणेकरून मागे जर बघितलं तर बघा किती चिखल आहे, किती गवत आहे आणि अशा ठिकाणी यांनी येऊन आपलं घरटं मांडतात. खरेखर यांची परिस्थिती जर बघितली तर खूप अशी बिकट परिस्थिती आणि खूप बघण्यासारखी आश्चर्यजनक परिस्थितीमधून सण या ठिकाणी राहतात.
तर बघा, हे पाणी किती प्रमाणात साचलेलं आहे. सर्व पाण्याचे या ठिकाणी डव साचलेले आहेत आणि अशा जाग्यावर हे आपले लहान लहान मुलं बाळं घेऊन या ठिकाणी आपलं घर बनवतात आणि या ठिकाणी संसार मांडतात. नमस्कार भाऊ.
नमस्कार.
भाऊ, तुम्ही कुठून आले?
पुसद, तालुका पुसद.
तालुका पुसद. तुमचा सर्व परिचय द्या ना, म्हणजे नाव, गाव.
अजय विनोद चव्हाण.
अजय विनोद चव्हाण.
हो.
तुम्ही दरवर्षी इथे येता ऊस तोडायला?
हो. हो.
तर हे ऑक्टोबरच्या आता काल परवा जे पाऊस आला त्या पावसामध्ये तुमची बरीच परेशानी झाली असेल.
हो. हो हो.
तर त्या पावसामध्ये तुम्ही येतच होते का?
इथंच होतो.
तर त्या पावसामध्ये तुम्हाला मग अशी तुमची खोपी तयार आत्ता करायली की काय अगोदर झाली होती?
नाही, तिथे शेडमध्ये राहिलो.
शेडमध्ये पावसामध्ये राहिले.
हो.
तुम्ही खोपीच्या तयारीला लागले होते का?
हो, लागलो.
तर खोपीच्या तयारीला लागले होते आणि खोपी म्हणजे बनविण्यातच होते समजा.
हो हो.
तर परिवाराला घेऊन पाण्यामध्ये तिकडे शेडमध्ये राहिले.
हो.
तर दादा, हे खोपी जे बनवलेली आहे ते तुमची स्वतः राहण्यासाठी आहे की बैलासाठी? म्हणजे
नाही, आमच्यासाठी आहे. बैलासाठी पुढं मांडव.
पुढे मांडव टाकता.
हो.
मग आता ही खोपी किती दिवसात तयार होईल?
आता लगेच अर्ध्या एक घंट्यात आता झाकायचंच राहिलं, तयार झाली.
असं का? म्हणजे याच्यावर तुम्ही ताडपत्री झाकता.
झाक.
बरं, हे असं पाऊस येते एकदम अचानक पाऊस आल्यामुळे तुमच्या घरात पाणी घुसते का?
हो.
तर तुमच्या परिवाराला म्हणजे त्याचं काही नुकसान, तुमच्या वस्तू वगैरे ते नुकसान होते ना?
हो हो.
अनाज वगैरे आहे ते सगळं भिजलं का त्या दिवशी?
सगळं भिजलं. हो.
मग तुमच्या जेवण्या खावण्याची व्यवस्था
नाही, कारखान्यावाल्याने केली, खिचडी वगैरे बनवलं होतं.
कारखान्यावाल्याने केली.
हो.
तर हे बघा, यांचे लहान लहान मुलं घेऊन या खोपीमध्ये राहतात आणि अशा पावसामध्ये एवढी यांची दशा होते की बिलकुल हे बघा चिखलामध्ये राहिल्यासारखे आहेत. त्यांच्या घरात जर बघितलं तर हे सर्व चिखल आहे. अजून दोन ते तीन दिवस हे कोरडं होत नाही. अशा परिस्थितीमध्ये अशा लहान लहान मुलाला घेऊन त्यांना राहावं लागते.
नमस्कार काकासाहेब.
नमस्कार.
काकासाहेब, सर्वप्रथम तुमचा परिचय द्या, तुमचं नाव सांगा.
शाजू नंदू चव्हाण.
काकासाहेब, तुम्ही ऊस तोडायला किती वर्षापासून येता?
आम्हाला झाले चार पाच वर्ष.
चार पाच वर्ष. या ठिकाणी या याच कारखान्यावर येता?
हो हो, याच कारखान्यात.
तर बघा, हे ऑक्टोबरच्या शेवटी शेवटी जे पाऊस आला, आता या दोन तीन काल परवा जे पाऊस आला त्या पाऊस एकदम मुसळधार पाऊस होता, फार मोठ्या प्रमाणात पाऊस होता.
हो हो,
आणि तुमचं घर म्हणजे बिलकुल फक्त हे फाऱ्या वगैरे लावून ताडपट्टी ताडपत्री लावून सण दिसते.
पाण्या लावून भिजत राहिलो.
हां, याच्यामध्ये तुमची नेमकं प परिस्थिती कशी होती काका?
परिस्थिती काय, चूल नाही पेटवली, काही नाही. दुसऱ्या दिवशी त्यानं खिचडी मिचडी दिली, तेच खाल्ली.
एका दिवशी खिचडी दिलेली तेच खाल्ली, म्हणजे तुमच्या घरात पाणी गेलं होतं,
बस बस. पाणी चालू.
तुमचं जे खाण्यापिण्याची सामग्री आहे ती भिजली असेल.
भिजली ना, ते वाळू घातली. पीठ
काय काय नुकसान झालं काका?
पीठ होतं, गहू होतं, ज्वारी होती.
बरंच काय नुकसान झालं.
हो, बरं झालं.
एका दिवशी फक्त कारखान्यानं तुम्हाला खिचडी दिली,
हो,
मग पुन्हा नंतर दुसऱ्या दिवशी
काही नाही दिलं, पदार्थच खायचं.
असं का?
हो
बरं, तुमच्या घरातील मी दृश्य दाखवित आहे.
हो.
तर हे काकासाहेबांचं घर आहे. या काकांच्या घरामध्ये बघा, हे सर्व चिखल झालेला आहे, वल फुटलेली आहे. आणि काका
गोट्यावर बसून ले लेकरायला बसलं बाजावर.
काका कसं गोट्यावर बसील तर
गोट्यावर बसवलं, बाजर टाकून बाजावर बसवलं लेकरायला.
या मधात या,
हे बाई बरं, धस मार्क ना, मार्क ना. अशी लहान लहान लेकरं, एक लेकरं त्या आई संग गेलं
हे लहान लहान लेकरायला घेऊन तुम्ही त्या ठिकाणी
आणि बाजावर बसवलं आणि सगळं सामान त्याच्यावर ठेवून उपरून कापड घेऊन बसलं.
बाजावर ठेवलं आणि बाजावर ठेवून पुन्हा एक लेकरायला अशा पद्धतीनं ठेवलं समजा.
हां हां, कापड वरून अंगावर.
बरं, एकदम पाऊस होता तेव्हा तुम्ही त्या पावसामध्ये कुठे होते?
मोठा पाऊस पडून राहिला तेव्हा त्या शेडमध्ये गेलो,
मोठ्या पावसामध्ये शेडमध्ये गेले होते.
शेडमध्ये गेलो.
तर तुमचे खाण्यापिण्याचे सामग्री तुम्ही येथेच ठेवली होती की घेऊन गे?
सामान येतच भिजलं, मग नेलं.
पुन्हा
आणि चालू चालूच होतं ना पाणी, मोठं पाणी
पाणी बऱ्याच प्रमाणात मोठ्या प्रमाणात होतं आणि तुमचं सर्व सामग्री भिजून गेली.
भिजून गेलं.
तर काका, आता तुमची सामग्री तर सध्या भिजलेली आहे, मग आता खाण्यापिण्यासाठी व्यवस्था?
आता खाण्यापिण्याचं काय, ते जरासं पीठ आणलं उसनं लोकांकडून खायलो.
हां,
आता ते वाळू घातल्यावर ज्वारी उद्या दळण करावं लागेल
आता ते दळण वाळल्याच्या नंतर तुम्ही.
वाळल्याच्या नंतर.
ओके, धन्यवाद काकासाहेब.
हां.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.
चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळविण्यासाठी बेल आयकॉनचे बटन दाबा.